कालपासूनच पोलीस ॲक्शन मोडमध्ये आहे आणि पोलिसांनी प्रचंड क्षमतेने या घटनेमध्ये पुढाकार घेऊन <clears throat> या ठिकाणी ही संपूर्ण परिस्थिती हाताळली आहे. जवळपास चौतीस पोलीस अधिकारी आणि शिपाई संपूर्ण जर विचार केला तर जखमी आहे. जास्त पोलिसांना जखमी व्हावं लागलं आहे. ही घटना पोलिसांनी मध्यस्थी करून त्या ठिकाणी त्या मध्यस्थीमध्ये पोलिसांनाच त्या ठिकाणी जास्त या घटनेचा या घटनेमुळे जखमी पोलीस जास्त झालेले आहेत. नागरिक चार पाच नागरिक जखमी आहेत, त्यातले तीन डिस्चार्ज झाले आहेत, दोन जखमी आहेत, ते त्यांच्याकडे औषधोपचार सुरू आहे. पन्नास पंचावन्न वाहनं त्या ठिकाणी जाळल्या गेले आहेत.